विनंती आहे आपल्या सर्वांना. म्हणजे एकदम सिक्युअर पण राहील आणि इथून न्याय द्यायची ते बसून, त्यामुळं त्याच्यामध्ये.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
थोडस. इथंच असं माग करू थोडस.
आज राजमाता जिजाऊ यांचा जयंती दिन आहे. सकाळीच आम्ही सगळ्यांनी राजमातांना पुष्पांजली अर्पण करून वंदन केलेलं आहे आणि या दिवसाच्या निमित्ताने राज्यामधल्या सर्व जनतेला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि छत्रपतींच्या मनातला विचार आणि जिजाऊ मातेच्या मनातला विचार हा या Maharashtra मध्ये रुजावा एवढी अपेक्षा.
सर, आज योगायोगाने मोदी सुद्धा Maharashtra त आहेत. जिजाऊंच्या वंदनासाठी ते येणार, कारण जिजाऊंची भक्तांची मागणी आहे.
नाही, त्याच्याबद्दल मला काय माहिती.
चला.